आणि सुरुवातीलाच बातमी आहे उदयनराजे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. कोण वाघ्या कुत्रा असं म्हणत वाघ्या वादानंतर उदयनराजेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर अवमान करणाऱ्यांवर कारवाई करा ही सांगायची काय गरज असा सवाल सुद्धा उदयनराजे यांनी विचारलेला आहे. कोरटकर प्रकरणी उदयनराजे यांनी भाष्य केलं आहे.
अहो, मला एक सांगा, हा जर मुद्दा, हा जर कायदा जर बनवला तर हा पाशा कोरटकर, रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ, हा ज्यांना समाजात काही किंमत नाही, असे लोक धाडस तरी करतील का?
समाधी काढण्याचा मुद्दा असेल. हं, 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 हं.
मूळ तुम्ही मुद्द्यावरच हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही, त्यामुळे हे लोक त्यांचं लिबर्टी घेतात.
फायदा. वाघ या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही असं सातत्यानं म्हटलं जात आहे.
अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या?
हां,
एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. कुठला वाघ आहे?
मग ते समाधीबद्दल तुमचं काय मत आहे?
जर समाजी एक लक्षात घ्या, त्यात आता अनेक विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते धनगर समाज आणि होळकरांनी केलं, मग होळकर धनगर समाज काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. आहे काय त्यात?